मित्रांनो, राज्यातील 10वी आणि 12वीच्या परीक्षांचे निकाल जे आहे ते लागलेले आहे आणि आता पुढील अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी जे काही ॲडमिशन प्रोसेस आहे ते लवकरच सुरू होणार आहे. यामध्ये जसं की ITIसाठी ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना 10वीनंतर डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायची असेल किंवा या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर अशासाठी जे आहे ते आता लवकरच ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. आणि ज्यांना आर्ट, कॉमर्स, सायन्सला ॲडमिशन घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी सेंट्रलाइज पद्धतीने जे काही ॲडमिशन प्रोसेस आहे ते सुरू होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ॲडमिशन प्रोसेस सुरू होण्याच्या आधी तुम्हाला तुमची जी काही डॉक्युमेंट्स आहेत ते रेडी ठेवायचे आहेत, तरच तुम्ही यामध्ये जे काही पार्टिसिपेट आहे ते होऊ शकता. यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला विविध प्रकारचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते लागत असतात. ॲडमिशन प्रोसेस सुरू होण्याच्या पूर्वी तुम्हाला तुमचे जे काही कागदपत्र आहे महत्त्वाचे ते तयार ठेवायचे आहेत. यामध्ये बेसिक डॉक्युमेंट जर आपण पाहिलं तर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट अशा पद्धतीचे बेसिक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही रिझर्वेशनचा लाभ घेत असाल आणि तुम्हाला जर रिझर्वेशनमधून ॲडमिशन घ्यायची असेल राखीव जागेमधून तर तुमच्याकडे हे बेसिक डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. बाकी मग इतर डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला लागणारच आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते काढण्यासाठी तुम्ही जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते काढू शकतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांना आपले डॉक्युमेंट स्वतः काढायचे आहेत घर बसल्या, अशा विद्यार्थ्यांना आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून हे डॉक्युमेंट काढता येणार आहे. तर या ठिकाणी डॉक्युमेंट काढण्यासाठी जे काही वडिलाचं अकाउंट लागते त्या पोर्टलवरती, तर हे अकाउंट नवीन नवीन अकाउंट तयार करण्यासाठी तुम्ही दोन पद्धतीने हे अकाउंट तयार करू शकता. यामध्ये एक पद्धत आहे, पहिलं म्हणजे OTPच्या माध्यमातून आणि दुसरं जे आहे ते स्वतःचे डॉक्युमेंट आणि फोटो अपलोड करून. तर पहिल्या ऑप्शनच्या माध्यमातून या ठिकाणी अकाउंट तयार करण्यासाठी आपण प्रोसेस जर केली तर या ठिकाणी जी काही डिटेल आपण टाकत आहोत, युजर नेम, पासवर्ड वगैरे तयार करत आहोत आणि त्यानंतर जेव्हा नाव टाकतो आपण अकाउंट ॲप्लिकंटचं तर इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये जे काही ऑटोमॅटिक नाव आहे ते येत नाही आहे. तर हा जे काही प्रॉब्लेम आहे तो बऱ्याच दिवसापासून येत आहे. आता या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काय तर ते मी तुम्हाला सांगितलं होतं. एकतर तुम्ही RTS Maharashtra जे आहे त्याला मेल करू शकता. मेल ID तुम्हाला जे काही व्हिडिओमध्ये आहे ते दिलेली आहे किंवा या ठिकाणी कमेंटमध्ये ते व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. आणि दुसरं म्हणजे जे आहे ते online वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही याची कंप्लेंट टाकू शकता की अशा पद्धतीचा आम्हाला प्रॉब्लेम येत आहे. तर यामध्ये म्हणणं आहे की मराठीमध्ये जर नाव येत नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी Ctrl+Y करून या ठिकाणी कीबोर्ड ओपन होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही टाईप करू शकता. परंतु मित्रांनो, जे काही पहिला ऑप्शन आहे या माध्यमातून आपण Ctrl+Y जर केलं तरीसुद्धा त्या ठिकाणी फक्त कीबोर्ड ओपन होते, परंतु त्या मराठीमध्ये जे काही ऑप्शन आहे, जे काही कॉलम आहे त्या ऑप्शन जे आहे ते डिसेबल झालेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला कुठलंही टाईप करता येत नाही. तुम्ही कीबोर्ड येऊन जाईल परंतु तुम्हाला तिथे टाईप करता येत नाही. तर यामध्ये आता या ठिकाणी हा जे काही प्रॉब्लेम आहे तो बऱ्याच अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येतो, परंतु तो प्रॉब्लेम ऑटोमॅटिक सॉल्व्ह केला जातो. आता हा सर्व इश्यू असतो, भरपूर दिवस झाले तरी सुद्धा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही. तर या पद्धतीने तुम्हाला पहिल्या पद्धतीने अकाउंट तयार करायचं असेल तर तुम्ही जे आहे ते आता जे आहे ते मेल करू शकता. सर्वात जास्तीत जास्त जणांनी जर मेल केला तर ही कंप्लेंट जी आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हायलाईट होईल आणि त्यानंतर याचा जे काही प्रॉब्लेम आहे ते लवकर सॉल्व्ह होईल. परंतु ज्यांना आता या ठिकाणी मेल वगैरे करायचा नाही आणि कंप्लेंटसुद्धा करायची नाही तर त्यांना दुसरा एक पर्याय आहे. दुसऱ्या पर्यायाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे काही अकाउंट आहे ते तयार करू शकता. या दुसऱ्या पर्यायाच्या माध्यमातून अकाउंट तयार करत असताना तुम्हाला जे काही स्वतः आहे मराठीमध्ये जसं नाव अपेक्षित आहे तसं नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता आणि इंग्लिशमध्ये सुद्धा टाकू शकता. ह्या याच्यामध्ये एक बदल आहे. आणि पहिल्या ऑप्शनच्या माध्यमातून जर केलं तर इथे इंग्लिशमध्ये टाकल्याच्या नंतर नाव ऑटोमॅटिक तिकडून बाय डिफॉल्ट जसं आलं तसंच तुम्हाला ते ॲक्सेप्ट करावं लागते. तुम्हाला स्वतः जे आहे ते कुठलंही याच्यामध्ये चेंज करता येत नाही. तर दुसऱ्या पद्धतीने आपले सरकार सेवा पोर्टलवरती अकाउंट कशा पद्धतीने तयार करायचं याबद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसऱ्या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती अकाउंट ओपन करून तुम्हाला जे काही सर्टिफिकेटसाठी अप्लाय करता येणार आहे.
यासाठी मित्रांनो आपले सरकार सेवा पोर्टलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला क्रिएट अ न्यू अकाउंट किंवा प्रोफाईल यावरती क्लिक करायचं, न्यू युजर रजिस्टर हिअरवरती, आणि इथे दोन पद्धतीने तुम्ही तुमचं अकाउंट जे आहे ते तयार करू शकता. पहिल्या पद्धतीने तुम्हाला अडचणी येत असेल तर दुसरा ऑप्शनसुद्धा आहे. पहिल्या पद्धतीने तुम्हाला verify your mobile number using OTP आणि त्यानंतर create user ID and password. OTPचा वापर करून तुम्ही तुमचं या ठिकाणी ID आणि पासवर्ड तयार करू शकता. आणि यामध्ये जेव्हा तुम्ही while applying your services online you need to attach photo, identity proof आणि ॲड्रेस प्रूफ. म्हणजे या पहिल्या माध्यमातून तुम्ही जर इथं अकाउंट तयार केलं तर तुम्हाला कोणत्याही सर्व्हिससाठी अप्लाय करताना ID proof, photo आणि जे काही या ठिकाणी ॲड्रेस प्रूफ आहे ते अपलोड करावं लागणार आहे. अशा पद्धतीचं आहे. आणि दुसऱ्या पद्धतीने केलं तर या विरोधात असणार आहे, या विरुद्ध सर्व असणार आहे. आता यामध्ये जिल्हा निवडायचा आहे, मोबाईल नंबर टाकून सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर OTP आल्यानंतर तुम्हाला एक युजर नेम तयार करायचा आहे युनिक, आणि त्यानंतर चेक युजर अवेलेबिलिटी म्हणजे युजर नेम हा अवेलेबल आहे की नाही या पोर्टलवरती ते तुम्हाला चेक करावं लागते. याआधीसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर OTP टाकल्यानंतर पासवर्ड तयार करावं लागते. एक पासवर्डमध्ये तुमचं नाव @123 किंवा या व्यतिरिक्त स्पेशल कॅरेक्टर, अप्पर केस आणि एक नंबर याचं कॉम्बिनेशन करून पासवर्ड तयार करू शकता. आता नाव टाकल्यानंतर तुम्हाला इंग्लिशमध्ये मराठीमध्ये नाव ऑटोमॅटिक यायला पाहिजे, परंतु या ठिकाणी प्रॉब्लेम असल्यामुळे हे नाव येत नाही. बरेच जण म्हणतात की कंट्रोल वायवरती क्लिक करून कीबोर्ड ओपन होते आणि त्यानंतर तुम्हाला टाईप करावं लागते. तर इथे बघा, इथे कीबोर्ड ओपन झालेला आहे, परंतु इथे टाईप करायला गेलं तर इथे टाईप होत नाही. हे जे काही ऑप्शन आहे मराठीमधलं जे काही कॉलम आहे तो डिसेबल झालेला आहे. याच्यामध्ये कुठलेही जे काही ॲक्टिव्हिटी आहे ते होत नाही. इथे पाहू शकता बॅनसारखं साईन आलेलं आहे. अशा पद्धतीने आता हा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला सोल्युशन सांगितले मी, मेल करायचा आहे. जे काही RTS Maharashtra असेल किंवा support mahait.org असेल, अशा पद्धतीचे 2-3 ईमेल ID दिलेले आहे आणि online वेबसाईटवरती सुद्धा कंप्लेंट करू शकता. या संदर्भातले जे काही व्हिडिओ आहेत ते सुद्धा आपण इथे तयार केलेले आहे, ते व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करू शकता जर तुम्हाला यामध्ये काही अडचण येत असेल तर.
किंवा तुम्ही तुमच्या ब्राउझरची हिस्ट्री आणि कॅचे क्लिअर करून सुद्धा पुन्हा ट्राय करू शकता. आता हे झालं पहिली पद्धत. त्यानंतर दुसऱ्या पद्धतीच्या माध्यमातून जर केलं तर तुम्हाला इथे तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, ID proof आणि आयडेंटिटी प्रूफ हे तीन डॉक्युमेंट, हे दोन डॉक्युमेंट आणि एक फोटो अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या ID password तयार होईल, त्यानंतर जेव्हा तुम्ही स्कीम अप्लाय कराल तेव्हा तुम्हाला ID proof आणि फोटो अपलोड करायचं काम नसणार आहे. अशा पद्धतीने हा या दोनमधला फरक इथे राहणार आहे. आता इथे जे काही अकाउंट तयार करत असताना तुम्हाला सर्वात आधी माहिती द्यायची आहे ॲप्लिकंटची, सॅल्युटेशन, त्यानंतर इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे आणि मराठीमध्ये नाव इथे सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. आता पहिल्या आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये हाच फरक महत्त्वाचा आहे की पहिल्या ऑप्शनमध्ये इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिक येते, परंतु या ठिकाणी इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये काही जणांचं जे काही नाव आहे ते इथे व्यवस्थित येत नाही, तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन बेस्ट आहे. यामध्ये तुम्ही मराठी नाव तुम्हाला जसं अपेक्षित आहे तसं नाव स्वतः इथे टाकू शकता. त्यानंतर फादरचं सॅल्युटेशन आणि फादरचं इंग्लिशमध्ये नाव आणि मराठीमध्ये नाव अशा पद्धतीने टाकायचं आहे. Date of birth, age, gender आणि ऑक्युपेशन अशा पद्धतीने तुम्हाला इथे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये नाव तुमच्या स्वइच्छेने जसं तुम्हाला टाकायचं आहे, तसं अपेक्षित आहे तसं तुम्ही इथे टाकू शकता. आणि पहिल्यामध्ये हेच ऑप्शन तिथे नाही आहे आणि याच प्रॉब्लेममुळे जे आहे ते अकाउंट तयार होत नाही आहे, सर्व्हर प्रॉब्लेम येतात, त्यामुळे ते ऑटोमॅटिक जे आहे मराठीत कन्वर्टसुद्धा नाव होत नाही आहे. तर आता ॲड्रेस डिटेल टाकायची आहे. ॲड्रेस डिटेलमध्ये जो काही या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस राहता इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये तो ॲड्रेस टाकायचा, जिल्हा, तालुका आणि तुमचं जे काही गावाचं शहराचं नाव असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आणि युजर नेम व्हेरिफिकेशनमध्ये मोबाईल नंबर टाकून तुम्हाला इथे OTP पाठवायचा आहे. त्यानंतर OTP येईल तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर युजर नेम तयार करायचा, एक युनिक असलं पाहिजे, जसं की तुमचा आधार नंबर किंवा तुमचं नाव आणि जन्मतारीख, आणि ते युजर नेम अवेलेबल आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करावं लागेल. त्यानंतर तुमची ईमेल ID mandatory नाही आणि पासवर्डमध्ये तुमचं नाव @123 किंवा या व्यतिरिक्त एक अप्पर केस, लोअर केस आणि स्पेशल कॅरेक्टर 7 ते या ठिकाणी 20 कॅरेक्टरपर्यंत तुमचे एका पासवर्ड तयार करू शकता. आणि त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला फोटो अपलोड करावा लागतो. 160 विड्थ आणि 200 ते 212 जे आहे ते इथे हाईट, अशा पद्धतीचं विड्थ आणि हाईट असणारा फोटो अपलोड करायचा आहे. हे online पद्धतीने सुद्धा अपलोड करू शकता तुम्ही किंवा इथे साईडला लिंक्स आहे, या स्टेप जर तुम्ही फॉलो केला तर या माध्यमातून सुद्धा तुम्हाला हा फोटो साईज करता येणार आहे. किंवा इथे फोटो एडिट अँड अपलोड, जे काही फोटो एडिट कशा पद्धतीने करायचं इथे मॅन्युअल दिलेलं आहे. या मॅन्युअल ओपन केल्यानंतर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मदत मिळून जाईल. या मॅन्युअलमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की पेंटच्या माध्यमातून जे काही मायक्रोसॉफ्ट पेंट आहे या पेंटच्या माध्यमातून कशा पद्धतीने फोटो रिसाईज करावा लागतो. अशा पद्धतीने जर तुम्ही स्टेप फॉलो केला तर हे फोटो रिसाईज तुम्ही करू शकता किंवा online भरपूर वेबसाईटसुद्धा उपलब्ध आहे. आणि त्यानंतर सेव्ह केल्यानंतर इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये आधार कार्ड अपलोड करायचं आहे आणि प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये तुमचं जे काही रेशन कार्ड आहे ते अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करून रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा युजरनेम आणि पासवर्ड तयार होऊन जाईल. त्यानंतर युजरनेम आणि पासवर्डच्या माध्यमातून तुम्ही कोणत्याही स्कीमसाठी अप्लाय करू शकता. तसेच इथे मॅन्युअलसुद्धा देण्यात आलेलं आहे कशा पद्धतीने अकाउंट तयार करावं लागते. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.